Hello everyone, welcome back to my YouTube channel. आणि आज होती नरक चतुर्दशी आणि हा व्हिडिओ खूप लेट येतो आहे मला माहिती आहे, कारण मी गेले होते गावी आणि गावी गेल्यानंतर मला खूप कंटाळा येतो सगळ्याच गोष्टीचा, त्यामुळे एडिटिंग पण बाकीच राहिलं होतं. तर नरक चतुर्दशीच्या दिवशी मी लवकर उठून घरातली सगळी कामं आवरली, म्हणजेच दिवे वगैरे लावले पहाटे लवकर उठून, नंतर सगळं क्लिनिंग वगैरे केलं आणि रांगोळी काढायला घेतली. आणि तुम्हाला माहिती आहे मला रांगोळी काढायला किती आवडतं, पण रांगोळी काढायला मला आवडतं, पण आमच्याकडे एवढा स्पेस नाही आहे. खाली असं उतार असल्यामुळे जास्त काही रांगोळी काढता येत नाही व्यवस्थित, त्यामुळे अशी साधी काढली होती. तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली ते. इथे मी तयारी करत होते अभ्यंग स्नानची. तर अभ्यंग स्नानसाठी मी असं व्हिडिओ वगैरे काढणार होते, त्यामुळेच माझी तयारी चालू होती. तर फुलं वगैरे टाकली आणि अमोल गेले होते क्रिकेट खेळायला, तर त्यांना येण्यातच खूप वेळ गेला. तर अभ्यंग स्नानचा मी शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, तर तो तुम्ही बघितला का? तर बघितला नसेल तर चॅनलला नक्की व्हिजिट करून बघा. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देईल.
अमोलला आणि गोडूला आंघोळ घालून झाली आणि लगेच मी लागले होते रव्याचे लाडू बनवायला. तर आता घड्याळात वाजले होते साडेआठ. तर म्हटलं तुमच्याशी रव्याचे लाडूची रेसिपी पण मी शेअर करते. रवा एकदम लालसर भाजून घ्यायचा, म्हणजेच मी इथे घेतलं होतं एक किलो रवा आणि अंदाजेच तूप घेतलं होतं. रवा एकदम लालसर भाजून घेतला आणि लालसर भाजण्यासाठी जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं लागले मला. तर रवा मी पूर्ण वेळ कमी आचेवरच भाजलेला आहे. रवा पूर्ण भाजून झाल्यानंतर गॅसवरून कढई बाजूला घ्यायची आणि त्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स मिक्स करायचे. नंतर त्यात एक किलो रव्यामध्ये आठशे ग्रॅम पिठी साखर मिक्स करायची आणि झाकण ठेवून दहा मिनटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. दहा मिनटं झाल्यानंतर मी ते थोडं थोडं करत मिक्सरला वाटून घेतलं आणि वाटताना एक एक चमचा तूप टाकलं. मिक्सरला वाटल्यामुळं त्याला छान बाइंडिंग पण येते आणि तुपामुळं त्याला छान बाइंडिंग येते आणि छान लगेच वळून पण घेतले. तर बघा तुम्ही कसे दिसत आहेत लाडू. लाडू सगळे वळून झाल्यानंतर लगेच मी दुपारच्या स्वयंपाकाला लागले. इथे मी बनवणार होते चपाती आणि कढी आणि पलीकडे लगेच सासूबाई पण लाडू करत होत्या डाळीचे. आणि पूर्ण स्वयंपाक करून झाल्यानंतर जेवण वगैरे झालं. जेवण झाल्यानंतर लगेच करंजीला लागले आणि करंजी ह्यावेळेस मी एक वेगळ्या पद्धतीने बनवणार होते, म्हणजेच लेयरची करंजी बनवणार होते आणि एकदम छान झाली होती लेयरची करंजी. नेक्स्ट टाईम मला जर टाईम भेटला तर मी तुमच्यासोबत रेसिपी नक्की शेअर करेल.
करंज्या तळून झाल्यानंतर थोडं मार्केटमध्ये गेले आणि मला थोडीशी खरेदी करायची होती, त्यामुळं खरेदी केली आणि घरी आले. तर घरी यायला मला वाजले होते सात. नंतर परत रवा भाजला, नंतर परत एक किलो रव्याचे लाडू बनवले. तोपर्यंत कोमल बेसनाचे लाडू करत होती. नंतर जेवायची पण तयारी केली आणि पूर्ण दिवस माझा लाडू आणि करंजी यातच गेला. नंतर शेवटी तिघींनी मिळून पुन्हा राहिलेल्या करंज्या केल्या. तर कसं वाटलं माझा दिवाळीचा व्हिडिओ आणि तुम्हाला आवडला का? तर तुमची तयारी पण अशीच दिवसभर गेली का? तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.